आई, 9 वाजता जा लागते ना आरती करायला तिथं आपल्या बचत गटाच्या गणपतीत.
हो हो, 9 वाजता जा लागते ना. वाजले काय ना?
हो, 9 वाजून राहिले ना, 10 मिनिट बाकी आहे 9 वाजाले. तर चालता काय? चला चाललो जाऊ.
हो चाल मग, आता 9 वाजाले 10 मिनिट बाकी आहे तर चाल चाललो जाऊ. येते तोपर्यंत बाकीचे आई.
हो, घरची आरती तर झाली आता, चला मग चाललो जाऊ.
आई, शी लागली.
काय झालं बाई लक्ष्मी, शी लागली?
हो मम्मी, शी लागली, चाल ना.
बरं चाल.
चाल ना हो बबिता, चाल ना.
आई तुम्ही जा, मी येतो थोड्या वेळानं. इले तिकडे नेतो बाथरूमात.
काहून काय म्हणते आता लक्ष्मी?
2 नंबरले जावाचं आहे तिले, तर नेतो म्हटलं, तोपर्यंत जा तुम्ही, येतो मग मी आरामात.
बरं बरं.
रुपा, झाला नाही का टाइम? हा, किती वाजले म्हटलं आता? आता काय 9 वाजत आले ना. हो, तेच तर म्हणून आले. काल मला म्हणत होते प्रीतीताई घड्याळ आहे का नाही आहे तुमच्या घरी, हा का घड्याळ घेऊन द्या लागते. आणि आता म्हटलं आता तर शांता काकू शेवाची आहे. काहून शांता काकूच्या घरी घड्याळ नाही आहे काय? हा, शांता काकूला घेऊन देजो घरी. हा, तर टाइम आहे ना, अजून 2-3 मिनिट बाकी आहे 9 वाजाले. हा, उशीर होईन तेव्हा म्हणजे पहिलेच कायले बोलता तुम्ही? 9 वाजल्यावर पाहू येते नाही येत. हा, 9 वाजून 2 मिनिट जरी झाले, हा किंवा 5 मिनिट होईन तेव्हा म्हणजे का काकू तुम्ही लेट आल्या म्हणून ना. हा, सगळ्या जणी आलो आपण, फक्त शांता काकू आणि शांता काकूची सून, हा या दोघी जणी येवायचे. हो, तर 2 मिनिट थांबून जा ना, 2 मिनिटाबाद माहीतच होते आपल्याला येते नाही येत. हा, पहिलेच विषय वाढवून कोण्या कामाचा.
नाही तर काय मग, थांबव प्रीती 2 मिनिट, मग बोलजो म्हटलं, मग विषय काढजो.
ठीक आहे ना काकू, ठीक आहे ना, मी विषय नाही वाढवत.
<coughs>
हा प्रीतीताई म्हटलं तुमच्या बाजूलेच आहे शांता मावशी. हा, आल्या ना 9 वाजता बरोबर?
काहून रुपा, काय झालं?
काही नाही, तुमच्याबद्दल चर्चा चालू होती इथं. म्हणे आता 9 वाजले आली नाही म्हणते शांता काकू, तर काकूच्या घरी घड्याळ आहे का नाही आहे म्हणते टाइम पावाले.
आहे ना व, घड्याळ आहे ना माया घरी. आली ना, आली नाही काय बा बरोबर 9 वाजता?
हो ना, आल्या ना, या ना मग आता इकडे आरती चालू करू.
हो हो येतो ना. अन आज तर सगळ्याच जणी हजर झाल्या. हा बरोबर 9 वाजता टच झाल्या.
हो आल्या ना, बरोबर आल्या ना 9 वाजता, 5 मिनिट झाले असन सगळ्या जणी आल्या तर.
हा काय फुलं गिलं आणले आहे ना तोडून?
हो, फुलं गिलं तोडून आणले ना मी ना, फुलं तोडून आणले ना, हारही बनवला.
अरे वा, आज चांगलं काम केलं मग आशानं.
हो काकू, तुमची सून नाही आली? हा काऊन म्हटलं सुनीला काऊन नाही आणला?
येते ना व, येते ना, ते येते. लक्ष्मीनं ते येऊन राहिली होती, संगच निघालो होतो आम्ही, पण लक्ष्मीले 2 नंबरले जायचं होतं, त्याच्यानं मग थांबली ते. जा म्हणे आई, येतो म्हणे मी थोड्या वेळानं.
हा काय तर काय करता मग, थांबाचं का आरती चालू करून देऊ?
कायले थांबा लागते? हा थांबा गिमा नाही लागत, 9 वाजताचा टाइम दिलाय तर 9 वाजले आरती चालू करून दे, येईन ते आरामात.
बरं या मग.
घे ना, घे तूच घे ना आरतीचं ताट.
बरं. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अहो उद्या वाढदिवस आहे ना यायचा, तर कसं काय म्हटलं? हा वाढदिवस नाही करायचा काय?
काय व रेखा तू बी, हा आता सांगून राहिली यायचा वाढदिवस आहे म्हणून. हा एक दिवस पहिले, एका दिवसात काय होईल म्हटलं?
काय होईन म्हणजे काय करायचं आहे? हा यायच्यासाठी कपडे घेणं आहे आणि केक घेऊन येऊ लहानसा आणि चॉकलेट. हा गावातले 4-5 लेकरं बोलावून घ्यायचे आणि घरच्या घरी करून घेऊ साधा सुधा वाढदिवस उद्या.
हो ते तर आहे म्हणा, घरच्या घरीच करू, पण आतापर्यंत कपडे लत्ते घेऊन तर झाले असते. हा आता वेळेवर कपडे घेणं, वाढदिवसाची तयारी करणं होईन का एका दिवसात?
होते होते, काहून नाही होत? हा काय खूप भारी वाढदिवस आहे काय? हा धूमधडाका थोडी करणं आहे आपल्याला. यायच्यासाठी कपडे घेऊन घेऊ आज आणि वाढदिवसाचं सामान आणि केक काय, केक उद्या घेऊन येईन वेळेवर. हा आजपासून आणून ठेवन तर राहते म्हणा, फ्रीजमध्ये ठेवता येते, पण जवळ आहे तर उद्याच घेऊन येईन.
हो ते तर आहे म्हणा, उद्या गिद्या आणता येते. तर मग जाशील काय तू मार्केटमध्ये? हा घेऊन ये जो सामान सुमान, कपडे लत्ते.
कपडेच घेता यायले, काही कळे वळे नाही घेऊन देत काय, हाताचे कळे घे?
मी काय नाही म्हणून राहिलो काय? तू तोंडातून शब्द काढ काय पाहिजे याच्यासाठी तर. हा देतो ना मी पैसे. कडे आण, काय म्हणते कमरीचा करदोळा घ्यायचा असेल तर ते घे. हा गळ्यातली चेन घेवायची असन गोप तर गोप घेऊन दे. हा तुया मतानं.
ठीक आहे ना, तर चैनच पाहिन नाही तर गळ्यात. हा कळे वळे घेतल्यापेक्षा आता लहान थोडी आहे ते कळे घालन. हा गोप घेऊन देईन मग दोघाले बी 1000-1000 रुपयापर्यंत, 1000च्या अंदर अंदर.
लहान लेकराचे काय जास्त महाग नाही भेटत, 1000 रुपयाच्या अंदरच होईन ते. 700-800 रुपयापर्यंत भेटून जाईन चांगल्यात चांगली चेन.
हो अन ड्रेस पा लागन याच्यासाठी 1000 1000 1200 1200चा दोघा जणासाठी, तर 2500 तर कपडेमध्येच जाईन. आता वाढदिवस आहे तर थोडेसे चांगलेच कपडे घ्या लागन ना.
हो चांगलेच घेऊन दे ना, आता वाढदिवस आहे तर चांगले नाही तर काय मग, चांगलेच घेऊन दे. अन म्हटलं बबिताले बोलावजो ना वाढदिवसाले, वाढदिवस आहे तर. हा बबिताले फोन लावजो.
हो व वाढदिवस करू न काय तिले नाही बोलावणार काय? बोलावन ना, येईन रात्रभर राहीन आणि दुसऱ्या दिवशी जाईन मग. हा वाढदिवस संध्याकाळचाच राहीन ना, दिवसानं थोडी करू आपण.
हो तर शांताबाईले, बबिताले, जवई बुवाले हा बोलावून घेजो, या म्हणा एका दिवसासाठी.
ठीक आहे ना. अरे बबन, आज खालीच आहे ना तू?
हा बाई, खालीच आहे ना. काहून, वावरात काही काम आहे काय?
नाही रे, वावरात काही काम नाही आहे. उद्या म्हटलं वाढदिवस आहे या दोघाचाही, तर जाऊ म्हटलं सामान सुमान आणाले.
हा मी येऊ का धाराले घेऊन जाशील? हा नाही तर जा तुम्ही दोघही जण.
पाहतो मग आई धाराले विचारून काय म्हणते ते, तर येतो म्हणन तर आम्ही जाईन, नाही तर मग तू चालजो. पण म्हटलं हे लेकरं मग धारानं मी जाईन तर लेकरायला घरी ठेवा लागन.
हो तर आहे ना मी घरी, आता लहान राहिले काय ते. आ राहते राहते पाहून घेईन मी. हा लवकर चालले जा जा आणि सामान सुमान घेऊन लवकर येऊन जा जा.
ठीक आहे ना.
अन म्हटलं धाराच्या आईबाबाले सांगा लागन ना वाढदिवसाले. हा तर फोन लावून सांगून देतो.
अरे हो हो, हे काम कर तू पहिले. हा इवईले लाव फोन आणि बोलावून घे.
हो तेच म्हटलं, धारा तर लावूनच म्हणा, पण मी लावतो आणि मी सांगून देतो.
ठीक आहे ना, ठीक आहे. धाराले, धाराच्या आई बाबाले फोन लाव आणि बबिताईले फोन लाव, शांताबाईले फोन लाव आणि चंद्रकलाबाईले फोन लावजो.
हो हो लावतो मी एका एकाले आता. हा एकानं थोडी लावन मी सगळेले.
हो तेच म्हणून राहिलो, एका एकाले लाव पण सगळेले लाव, सांगून दे वाढदिवस आहे बा म्हणून. अन या म्हणा, उद्या वाढदिवस आहे तर या म्हणा.
ठीक आहे ना, ठीक आहे. विचारून पाय मग बबन, धाराले काय म्हणते ते तर.
ठीक आहे ना, विचारून पाहतो.
हो विचार मग. बबिताले फोन लावतो पहिले, सांगून देतो बबिताले.
हो लाव ना.
हॅलो, हो आई बोल.
काय चालू आहे?
काही नाही, आता आरतीले जात होती तर तुझ्याच फोन आला.
हा काय आरतीले जात होती काय? कुठं जात होती, कोणाच्या घरी?
नाही नाही, कोणाच्या घरी कायले, ते गणपती नाही बसवत काय आम्ही आमच्या बचत गटाची, तर तिथंच जात होती मी आरती कराले. गण्याची आजी गिजी लय वेळची गेली, पण मी आता चालली होती.
हो काय?
हा लक्ष्मी गेली आता धावत धावत.
अमाय बाई चालली जाते काय व, एकटीच जाते?
हो जाते ना, आता गावात खेळत राहते तर तिले तर सगळ्याचे घर माहित आहे. हा बरोबर जाते ना ते, कोणाच्या घरी पाठवलं तिले तर बरोबर जाते. जाय म्हणा दादाले बोलावणार तर बरोबर जाईन. हा आणि तिले माहिती राहते कुठं गण्या खेळून राहिला तर, आता घुमत फिरत राहते ते, तिच्यानं तिले बरोबर माहित आहे.
असं असं. तर उद्या म्हटलं यायचा वाढदिवस आहे दोघाही जणाचा, तर येजो म्हटलं वाढदिवसाले. हा येशील ना मग?
अमाय बाई उद्या आहे काय बाय, मला माहीतच नाही. मांग मांग म्हणत होती मी इतक्यात म्हटलं ह्या महिन्यात हाय म्हटलं वाढदिवस, पण तारीख नाही माहित होती मला.
हो तर उद्या आहे तर येजो मग. हा आणि शांताबाईले सांगजो संध्याकाळी करू मस्त, तर ये जा मग दोघी जणी.
आई काय माहित आता उद्या आई येते का नाही येत, मी तर येऊन जाईन म्हणा, पण आता घरी गणपती बसवत आम्ही तर घरी पाहिजे ना मग पूजा उजा कराले. हा घरी नाही पाहिजे काय घरचे कामं गिमं कराले, तर दोघीचं तर नाही जमणार मग.
हो ते आहे हो, या गणपतीच्या यानं दोघीले नाही आले भेटणार नाही, तरी सांगून देजो शांताबाईले आईचा फोन आला होता म्हणा, बोलावलं म्हणा आपल्या दोघीले, आणि बुवाले घेऊन येजो.
हो तशी तर मी बोलनच आई संग, पण तू एक वेळा लावून देजो गण्याच्या आजीले फोन, बोलून घेजो. आणि उद्या येतो मग आम्ही दोघे जण चौघही जण.
हो चौघे जण येऊन जा जा, गण्या आहे, लक्ष्मी आहे आणि तुम्ही दोघं. हा येऊन जा जा गाडीवर, रात्रभर राहायजा आणि दुसऱ्या दिवशी चालले जा जा अजून. आणि धाराच्या आईबाबाले फोन लावतो म्हटलं आता, आणि त्याले बोलावून घेतो, घरच्या घरी करून घेऊ म्हटलं साधा सुधा वाढदिवस.
हो हो साधा सुद्धा नाही तर काय मग साधा सुधाच करा लागते. झाली मग वाढदिवसाची तयारी?
नाही भवाचीच आहे, आज जाईन आता बबन अन धारा या दोघाले पाठवतो, जा म्हणतो घेऊन या. आता त्याला समजते व, हा मी जाईन तर मला थोडी समजन का हे घेऊ का ते घेऊ, नाही काय. त्याच्यानं म्हणून राहिले का धाराले घेऊन जाय बा तू या सांग, हा तिच्या मतानं काय काय आणायचं आहे तर घेऊन येईन ते.
हो पाठवून दे ना मग, दोघाले पाठवून दे.
हो हो पाठवतो ना.
आई मी काय म्हणतो, मला आरतीत जावाचं आहे तर मी लावू काय तुला तिकून आल्यावर? हा नाही तर आरती झाल्यावर जाईन तर पाय म्हणून आता आली म्हणून शांताबाईची सून.
बरं जाय मग जाय, तिकून आल्यावर लाव मग. हा तूच लावजो मग.
बरं बरं मीच लावतो आणि आई संगही बोलणं करून देतो.
हो ठीक आहे मग, ठेवतो फोन.
हो हो ठीक आहे, ठेव मग.
चालतं ना मग? हा खरं खरं सांग, चालतं का नाही चालत का आईले घेऊन जाऊ?
येतो ना हो, येतो ना, काय चालतं ना चालतं ना, येतो म्हटल्यावर बी हा डबल डबल विचारून राहिले. हा तुमचा विचार नाही आहे वाटते मले संग नेवाचा.
नाही नाही तसं नाही आहे, तुलेच नेणार आहो मी, आईले विचारून घे नाही तर. हा आईले म्हटलं ये धारा येईन तर धाराले घेऊन जाईन म्हटलं, त्याच्यानं विचारून राहिलं. अन लेकरं पाहून घेईन म्हणे आई दोघाले.
हो राहते ना आता आई जवळ, तर पटकन चाललो जाऊन पटकन येऊन जाऊ.
तर काय एवढी नवीन नवीन साडी घालायला लागते काय मग? हा एवढे नवीन नवीन कपडे घालून जावं लागते का तिथं मार्केटमध्ये? कोणी काय म्हणन, लग्नात चालली काय म्हणन हे नवीन नवीन साडी घालून. हा कुठं मार्केट वार्केटमध्ये जातं तर सिंपल साड्या घालत जाय.
तुम्ही कोणी लयच बारीक लक्ष ठेवता, हे साडी काऊन घातली, मग साधी घालत जाय, मग अशी घालत जाय आणि तशी घालत जाय. थोडेसे कपडे माया मतानं तर घालू देवत जा मले साड्या गिळ्या.
तसं नाही आहे, साडी हे चांगली आहे, मस्त आहे, हा कलरही चांगला आहे, उद्या घातली असती. हा उद्या वाढदिवस आहे तर.
अरे हो मी तर विचारच नाही केला.
मग हा चालली मार्केटमध्ये घालून एवढी चांगली साडी. हा उद्या मस्त घरी वाढदिवस करू तर उद्या घालायला पाहिजे होती ही साडी.
बरं जाऊ द्या ना, आजही घालतो उद्याही घालन.
हा हो काय, आजही घाल ना उद्याही घालजो. हा गावातले काय म्हणन, हा धाराजवळ कपडे नाही आहे बा, साड्या नाही आहे बबनच्या बायकोजवळ, रोज रोज एकच एक साडी घालते, मार्केटमध्ये बी तेच घालून जाते आणि वाढदिवसालाही तेच घालते. हा काय म्हणन, एक तर तू हे साडी काढून ठेव, हा दुसरी साडी घाल, नाही तर मग आज हे साडी घालशील तर उद्या नको घालजो, उद्या मग दुसरी साडी घालजो.
लोकायचं काय करा लागते व घेणं देणं, लोक हे म्हणन ते म्हणन, म्हणू द्या म्हणन तर.
काय त्याच्या पैशानं घेऊन देऊन राहिले काय त्या मले साड्या? हा माई मर्जी, मी एक दिवस घालन का 10 दिवस घालन, आवडते मले साडी म्हणून घालतो मी.
तर काय काय घेऊ मग?
काय काय घेऊ, कपडे घेऊन घेऊ, नाही गोप म्हणून राहिले तर गोप पाहू सोनाराच्या दुकानात. आणि अजून हा ड्रेसच तर घे नाही ना, मेकअपचं सामान तर काही लागतच नाही त्याले लेकरायले.
हो पोरायचं एवढं सामान नाही राहत, पोरीचं राहते. बेल्ट घेऊ दे, टिकल्या घेऊ दे, कानातले घेऊ दे, लिपस्टिक, नेल पेंट. हा पोरीले लय खर्च राहते, पोरायले काही नाही. पोरायले फक्त घड्याळ आहे, बेल्ट आहे, ड्रेस आहे, हा आणि बस त्याचे जुता उता.
हो पोरीचं लय सारं घ्या लागते. बरं जाऊ द्या, जे जे घ्यायचं आहे ते घेऊन घेऊ. आणि मले पार्लरमध्ये घेऊन चाल जा काय थोडेसे.
पार्लरमध्ये काय आता कोणतं काम आहे तिथं? हा का ब्युटी पार्लरचा कोर्स लावायचा आहे काय तुले?
नाही हो, कोर्स करायला थोडी चालली मी तिथं आता. आ मले पार्लरमध्ये जाऊन थोडंसं फेशियल घे करायचं आहे, तर येईन म्हटलं. चांगली नाही दिसली पाहिजे काय मी उद्या वाढदिवसात? हा वाटलं तर पाहिजे का वाढदिवस आहे बा, कार्यक्रम आहे.
अरे यार काय तू अशा लहान लहान कार्यक्रमाला बी फेशियल करू दे आणि पार्लरमध्ये जाऊ दे, हा चालून जाते.
अहो आता येऊन राहिली मी, त्याच्याच साठी येऊन राहिली मी पार्लरमध्ये जावासाठी. हा तर एक घंटा नाही थांबू शकत काय तुम्ही? हा थांब जा माझ्यासाठी, मला पार्लरमध्ये जायचं आहे आणि फेशियल करायचं आहे. पहिले सांगून देतो मी, नाही तर मग म्हणजा नका.
ठीक आहे बा, चालजो चालजो करून घेजो फेशियल. कितीचं करायचं आहे तर तुले? हा 1000 रुपयाचं करायचं आहे का 500 रुपयाचा करायचा आहे तर?
नाही नाही जास्त महाग नाही, 500 पर्यंत पाहिन.
चालतं मग, का टाईम आहे?
काहून तुम्ही तयारी नाही करत काय, असेच चालता काय?
असेच चालतं काय म्हणजे? हा आता मले नवरदेवानी व्हायला लावतं काय? हा घालू काय आता शेरवानी घे?
अहो तुम्हाला चांगल्यानं विचारून राहिले मी, प्रेमानं. असेच चालता काय म्हटलं तुम्ही? हा नवीन कपडे नाही घालत काय, का हेच कपडे घालता जुने जुने?
हो जुनेच कपडे घालून जावं लागते, अजून पाण्या पावसाचे ओला गिलो झालो म्हणजे मी. हा एक तर कपडे नाही वाढत.
बरं चला मग.
ठीक आहे चाल मग. आणि साडी म्हटलं हेच घालतं काय?
काढून ठेवतो ना आता, तुम्हीच तर म्हणता उद्या घालजो तर उद्या घालन. तशी चांगली आहे साडी, चांगली दिसते.
पटकन बदलो मग साडी आणि ये बाहेर, मी वाट पाहतो. हा गाडी गिळी काढतो, टाईम तर नाही लागन ना?
नाही साडी घालायला टाइम लागते काय मले, पहिले लागे, पहिले मले साडी नाही घालता येत. हा आता साड्या घालतो मी तर प्रॅक्टिस झाली मले, 5 मिनिटात तर साडी घालून येतो मी.
बरं ये मग.
हो हो.
हॅलो, हा रेखाबाई बोला. काय चालू आहे? काय नाही बसली होती, बोला ना. उद्या म्हटलं यायचा वाढदिवस आहे नातवायचा, तर ये जा म्हटलं वाढदिवसाले.
असं असं उद्याच आहे काय वाढदिवस? हो उद्याचा वाढदिवस आहे, तर संध्याकाळी करू म्हटलं वाढदिवस साजरा. तर ये जा मग तुम्ही, हा दोघे जण ये जा, भाऊले सांग जा. बरं बरं ठीक आहे ना, येऊ ना आम्ही दोघे जण येऊ. हो ये जा मग, तर सांगून द्या म्हटलं तुम्हाला फोन लावून. हो हो चांगलं काम केलं ना सांगितलं आम्हाला तर, नाही तर मग वेळेवर धावपळ होते ना. तसं तर मला माहीत होतं उद्या वाढदिवस आहे, पण आता तुम्ही करता नाही करत तर त्याच्यानं आता म्हटलं उद्याच लावून बा तुम्हाला फोन, उद्या लावणारच होती मी तुम्हाला. हा काय नाही करून घेऊ ना घरच्या घरी, मोठा नाही घरच्या घरी साधा सुद्धा. बबिता ये ना तुम्ही आणि आम्ही असे म्हटलं, आणि लेकरं पाकरं अजून गावातले. ठीक आहे ना, ठीक आहे. बाकी सगळं ठीक आहे, तब्येत आगी? हो हो बाकी सगळं ठीक आहे ना. आणि तुमचं सांगा. हो इकडे बी ठीक आहे ना, सगळं ठीक आहे. हो हो बरं ठीक आहे मग उमाबाई, ठेवतो फोन. बरं बरं ठीक आहे, ठेवा मग. हो पाय बरं मी भुलली होती यायचा वाढदिवस, अंधाराही नाही सांगत काही यायचा वाढदिवस आहे का काही म्हणून. आता उद्या जा लागते वाढदिवसाले, तर लेकरासाठी काही ना काही घेऊन जा लागन, खाली हातानं जाणंही चांगलं नाही वाटत. आणि पैसे गळ्या पैसे नाही आहे आता जवळ, वेळेवर काय करावं आता. असं आहे धाराचं काम, पहिले सांगून देते 8 दिवस पहिले. हा तर पैसे जोडजाड करून नाही ठेवले असते काय, सांगत नाही, फोन लावते फक्त, पण सांगत नाही ते का वाढदिवस आहे आई पुढच्या महिन्यात आहे, हा का मंगळवारी आहे बुधवारी आहे, काही ना काही तर सांगायला पाहिजे. आता नाही राहत माझ्या लक्षात. अच्छा ये आता फोन येऊ दे धाराचा, बोलतोच मी तिले चांगली. हा म्हणून सांगत नाही काही नाही, आता वेळेवर जवळ पैसे नाही आहे काही नाही आहे. हा आता कोणाच्या घरी जावं मागाले, आता यायले सांगा लागन करा बा जोडजाड कुठून येणं चाला बा म्हणून. आणि कधी कधी पैसे राहते आणि कधी कधी राहतही नाही. आता पैसे होते, येणं जाणं चालूच राहते, पैसे काय थांबून थोडी राहते हातात. हेही वावरात गेले, आता काय सांगू, जेवण करायला येईन तेव्हा सांगा लागन त्याले का इनबाईचा फोन आला होता, उद्या जायचं आहे बा आपल्याला, तर आनंद ते देते की ते म्हणा त्याले कोणी पैसे देते, पण असो जवळ जाता जाता उद्या घेऊन घेईन मग कपडे तिकडच्या तिकडे, 10 वेळा जाणं येणं केल्यापेक्षा तिकटीले पैसे लागते ना, उद्या जाता जाता घेऊन घेईन.
आई काय काय आणा लागन मग?
पाहिजे ना तुया मतानं, हा काय काय आणायचं आहे तर बबनले तर माहीतच आहे.
बरं ठीक आहे ना.
हो तर सामान सुमान घेऊन या. अन बबन केक कधी आणशील म्हटलं, आज आणशील का उद्या?
उद्याच घेऊन येईन नाही वेळेवर.
पाहिजो आणायचं असन तर आज आण, नाही तर उद्या आणजो. आज जर आणशील तर फ्रीजमध्ये ठेवता येते, पण पाय तू तुया मतानं आज आणायचं आहे का उद्या आणायचं आहे. तसा उद्या गिद्या आहे म्हणा टाईम.
घेऊन येईन नाही उद्याच घेऊन येईन ना, लागतेच किती टाइम. हा एका घंट्यात तर जाणं न येणं होते गाडीवर, उद्याच घेऊन येईन मी.
ठीक आहे ना, ठीक आहे, जा मग लवकर जा आणि लवकर ये जा. आणि धारा म्हटलं चॉकलेट घेऊन ये जा, चॉकलेटचं एखादं पॅकेट आणि चिवड्याचं पॅकेट घेऊन ये जो. हा घरी बनवल्यापेक्षा घरी बनवा, मेहनतच आहे ना. हा घरी बनवल्यापेक्षा चिवड्याचं पॅकेट घेऊन ये आणि चॉकलेट घेऊन ये. आणि मग काही नको आणू, जास्त खर्च कायले करायचं.
अन आई मिठाई पाहिजे ना, आता काय आणू मग, पेढे आणू का सोनपापड्या घेऊन येऊ?
सोनपापड्या घेऊन ये जो मग.
हो घेऊन येईन ना सोनपापडीचा लहान डब्बा.
डब्बा पाहिजो, डब्बा भेटन तर, नाही तर मग ते बॉक्समध्ये भेटते तर ठेवाले घेऊन ये जो.
पाहीन तिथं विचारून कसं काय भेटते, त्या हिशोबानं घेऊन येईन मग.
हो हो बरं जा मग आणि घेऊन या सामान सुमान.
हो.
चाल मग धारा. काय धारा, आज काय 15 ऑगस्ट आहे काय?
नाही हो, 15 ऑगस्ट काय आहे आज?
काय धारा, साड्या बदलायला लावतो तर घालतं तर घालतं एकदम भारी भारी साडी घालून घेतं चांगली. हा आणि आता साडी घातली तर एकदम व्हाईट कलर, गाडीवर खराब नाही होणार काय व्हाईट कलरची साडी? हा ना, दाग वाग निघत नाही ना मग?
तुम्ही कनी भल्ले चिडचिड करता बा, खरंच सांगतो. हा तुम्ही कपडे धुवून राहिले काय का तुम्हाला साड्या धुवायला लावतो मी? हा चला ना आता, चांगलीच तर दिसते हे साडी. हा हे नको घालू ते नको घालू तर काय घालू मग मी? हा तुम्ही कनी माय कपडे काढून ठेवत जा का हे घाल ते घाल. हा लय घन घन करता बा तुम्ही, चिडचिडच करत राहता.
<laughs> काय करू आता, सवय पडली ना. जोपर्यंत तुझ्या संग भांडणार नाही, तुले तंग नाही करणार, तोपर्यंत गमत नाही ना मले, त्याच्यानं.
जाऊ काय मग मी साडी बदलवाले सांगून द्या आता.
नाही नाही, राहू दे ना, साडी कायले बदलवतो, अजून टाईम होईन आपल्याला इथंच. हा चाल, पाण्या पावसाचं पटकन चाललो जो, सामान सुमान घेऊन येऊन जाऊ. अजून तुला पार्लरमध्ये जायचं आहे, तर चाल मग आता टाइमपास नको करू.
आणि पाय पान रांगोळीवर पाय ठेवता काय तुम्ही? हा मोळन काय रांगोळी? हा रांगोळी काढायला मेहनत लागते, उचला पाय बाजूले करा.
उद्या काढशीलच ना तू नवीन रांगोळी? आता चुकून गेला पाय रांगोळीवर, जाणून बुजून थोडी ठेवला मी.
चला चला.
जाय रे पटकन जाय, जा लवकर.
हो आई, जातो.
आणि मित्रांनो, उद्या आमच्या मुलांचा वाढदिवस आहे, तर तुम्ही सर्वजण वाढदिवसाला नक्की या. रोहन आणि सोहमचा वाढदिवस आहे, तर नक्की या सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाइम. तर चला मग आता मी मार्केटमध्ये जातो खरेदी करायला.
हॅलो, हां बोला.
काय यार मेघा, किती वाट पाहायला लावतो तू? हा मगानी म्हणत होती तुम्हाला 10 मिनिटानंतर कॉल करतो. हा हा 10 मिनिटानंतर कॉलच नाही केला. मी किती वाट पाहत होतो तुझ्या कॉलची.
हो बरोबर आहे, मी करणारच होती तुम्हाला, पण ते आमच्या बाजूचे काकू येऊन बसले तर त्याच्यानं बसाच लागते मग, कोणी येते तर. हा त्या घरी येऊन बसन आणि मी मोबाईलवर बोलन चांगलं नाही वाटत ना. अन् त्याच्यानं मग त्या काकू बसल्या, आई होत्या तिथं, तर मग मी बसली त्याच्याजवळ. मग त्या काकू गेल्या आणि मग बाबा आले, मग बाबाले जेवणा खावनाचं हा द्या नाही लागत काय ताट वाढून. आता बाबा वावरात गेले तर लावला मग तुम्हाला फोन.
हो काय बिजीच राहतो मग तू दिवसभर, कोणी ना कोणी चालूच राहते.
बिजी तर नाही राहत, पण कोणी ना कोणी येते तर थांबाच लागते. हा नाही तर काय म्हणन, मी हिच्या घरी जातो तर मेघा मायासंग बोलतही नाही, मोबाईलवरच बोलत राहते, फोनवरच राहते, अशा नाही म्हणणार काय मग मला. आता आता बुवानं मोबाईल घेऊन दिला तर मोबाईलवरच राहते म्हणून बोलत.
हो ते आहे, पण करत जाय कॉल. कॉल नाही करत तर मेसेज करून सांगत जाय का थोड्या वेळानं बोलतो, काकू आहे बाबा आहे, हा अशी सांगत जाय, मग मी वाट नाही पाहत.
बरं ठीक आहे, गलती झाली, मी तुम्हाला मेसेज नाही केला, पण आता मेसेज करत जाईन, सांगून देईन तुम्हाला मेसेज करून.
हो, मेसेज करून सांगून द्यायचं, मग मी वाट नाही पाहत. हा, आता किती वेळ झाला? 2 घंटे झाले असन. हा, 2 घंट्यापासून वाट पाहणं चालू आहे.
तर मग तुम्ही समजत जाणं. हा, तुम्हाला माहीत आहे का मी कामं करत राहतो म्हणून. हा, कधी पाहुणे येऊन जाते, कधी गावातले येते, कधी पाहुणे येते, कधी बाबाचेच मित्र येऊन जाते, तर चहा आहे नाश्ता आहे बनवा लागते.
हो, ते तर आहे म्हणा, तेवढं तर करावंच लागते.
नाही तर काय मग. आता तुमचं बरं आहे बा, तुम्ही पोरी बारी नाही होय म्हणून. हा, मस्त आहे तर स्वयंपाक बनवून द्या, आहे तर वाट वाढून द्या, हातात पाणी द्या, चहा द्या, पोरायचं मस्त राहते. हा, पण पोरी बारीले लय कामं करा लागते, घरातले कामं करा, बाहेरचे कामं करा, हा कामच कामं करा लागते.
हो हो, मी मान्य करतो, ठीक आहे, आता वाट नाही पाहणार. तब्येत गी ठीक आहे तुझी?
हो, तब्येत घे ठीक आहे ना, तुमची ठीक आहे?
हो, ठीक आहे ना.
खोकला झाला होता ना तुम्हाला, बसला होता तुमचा खोकला?
हो हो, बसला ना, खोकला बसला, आराम आहे आता कालपासून.
हा काय, तर पाण्यात ओले नका होत जाऊ, सर्दी खोकला होते तर. हा, काय पाण्यात ओले होता?
नाही, जाणून बुजून नाही झालो मी, कामाला गेलो होतो त्या दिवशी त्याच्यानं.
हो, तर काळजी घेत जा ना मग. ताईले म्हणायला नाही पाहिजे होतं, हा काही हळद टाकून चहा बनव, नाही तर मग हळद टाकून दूध प्यायला पाहिजे होतं तुम्ही झोपाच्या पहिले.
अच्छा, आतापासून काळजी आहे, चांगली गोष्ट आहे ना. हा, आता इथं आल्यावर लग्न झाल्यावर म्हटलं तुलेच काळजी घेणं आहे.
हो ना, घेईन ना, तर कोण घेणार नाही काय?
हो, घेजो ना. काल कुठं गेले होते साडी गिडी घालून?
काही नाही, ते आमच्या बाजूची काकू आहे, त्या काकूच्या घरी महालक्ष्म्या बसते ना, तर त्या काकूच्याच घरी गेली होती साडीवाडी घालून. काकूच्या घरी कार्यक्रम होता, भजनाचा कार्यक्रम, तर ये जो म्हणे, आता घरी पाहुणे घेऊन येईन तर करू लागजो म्हणे 2-4 कामं.
अच्छा, कोणी बोलावतच राहते का?
आता एकदम जवळची आहे, घराबाजूची आहे, तर आता बोलावते तर जाणे लागत काय. हा, पोरी बारीले कोणी सांगते. मी होती, माई मैत्री नाही, काल आम्ही तिथंच होतो मग. अन उद्या आता जेवणाचा कार्यक्रम आहे, तर उद्याही जा लागन.
अच्छा अच्छा, मले नाही बोलावत काय मग जेवणाले? हा, मले इन्व्हिटेशन देणं, मी येईन जेवण कराले.
<laughs> तुम्ही येता काय? बरं या ना मग, या.
खरंच येईन म्हटलं, मी मजाक नाही करून राहिलो. हा, येऊन जाईन उद्या.
आता काकूच्या घरी बसल्या महालक्ष्म्या, घरी जर बसवल्या असत्या तर तुम्हाला बोलावलं असतं. हा, पण घरी नाही बसवत ना.
बसवाले पाहिजे होत्या मग, नाही बसवत तर. हा, आता मस्त भेटणे झाली असती काय मग आपली, मी आलो असतो तर. हा, पाहायला भेटलं असतं, नेहमी व्हिडिओ कॉलवर पाहणं होते, मोबाईलवर बोलणं होते. हा, आमने सामने तर भेटच नाही होऊन राहिली आपली.
होते ना आता बोलणं, आमने सामने पाहिनं काय मोबाईलवर पाहिनं काय सारखंच आहे.
नाही, लय फरक पडते मेघा, आमने सामने पाहणं मोबाईलवर बोलणं लय फरक पडते.
बरं ठीक आहे मग, ठेवतो फोन.
काहून आता काय झालं?
काही नाही, आता म्हटलं थोडीशी आराम करून घेतो, तुम्ही आराम करा, आता कामं करू करू थकली नाही काय मी.
बरं बरं ठीक आहे, कर मग आराम. लावजो मग संध्याकाळी फोन.
हो हो ठीक आहे ना, बाय मग.
बाय.